हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला ना.
सर, अकोला जिल्ह्यामधून मी एक शेतकरी बोलत आहे.
हो सर, बोला.
आणि डेली मी सुद्धा तुमचे व्हिडिओ सुद्धा बघतो कृषी कल्याण या चॅनलच्या माध्यमातून.
हो सर.
तर सर, आता माझा एक प्रश्न होता की पीक विमा तुम्ही सांगितलेला आहे पंधरा तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार.
हो हो हो.
तर काय राहणार सर ते अपडेट, म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कधी मिळणार आणि किती रुपये निधी वाटप होणार, तर याबाबत शेतकऱ्यांना सर तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हा, तर नक्कीच राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की येणाऱ्या पंधरा तारखेपासून म्हणजेच पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकाचा पीक विमा राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातल्या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
हां. हो. हो.
आता हा पीक विमा हेक्टरी किती किती जमा होणार, कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आणि खरंच पंधरा जानेवारीपासून हा पीक विमा वाटप होणार का आणि उर्वरित पिकांचा पीक विमा कधी वाटप होणार, त्या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हां. हां. बरोबर.
तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण युट्यूब चॅनलचा संस्थापक अध्यक्ष ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय.
हो.
त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा.
हां.
तर सर्वप्रथम आपण मराठवाड्यातल्या जिल्ह्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर.
तर मराठवाड्यामध्ये आठ जिल्हे आहेत, ज्याच्यामध्ये नांदेड आहे, हिंगोली आहे, याचबरोबर धाराशिव आहे, याचबरोबर बीड आहे, याचबरोबर जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी जिल्हा आहे, याचबरोबर लातूर जिल्हा आहे.
हो.
आणि अशा मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये पंधरा जानेवारीपासून सोयाबीन या पिकाचा सर्वात जास्त पीक विमा जमा होणार. त्या पाठोपाठ मूग असेल, उडीद असेल आणि खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा जानेवारीपासून या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये जमा होणार.
हां. हां. हं. हां.
ज्याच्यामध्ये सर्वाधिक पीक विमा नांदेड जिल्ह्यातील सोळा जिल्ह्या नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक नुकसान आहे.
हां, हां.
नांदेड जिल्ह्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैसेपेक्षा कमीच आलेली आहे.
हो.
एकूण नांदेड जिल्ह्याची आणेवारी तेहतीस चौतीस पैसे आलेली आहे.
हं.
त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा जमा होणार आहे.
हां, हां. हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातल्या साठ महसूल मंडळामध्ये पंधरा जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे.
हां.
त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण पंधरा जानेवारीपासून होणार आहे.
हं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या अठ्याहत्तर पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप पंधरा जानेवारीपासून होणार आहे.
हो.
पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण सर्व तालुक्यातील बेचाळीस महसूल मंडळातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपासून पीक विम्याचं वाटप या जिल्ह्यामध्ये होणार आहे.
हां, हां.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातल्या सुद्धा सर्व शेतकऱ्यांना एकूण बीड जिल्ह्यातल्या सत्याऐंशी महसूल मंडळातल्या शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपासून सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप हे पंधरा जानेवारीपासून होणार आहे.
हं. हां. हां.
हं.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याची जी आणेवारी काढली, धाराशिव जिल्ह्याच्या आणेवारीच्या याच्यावरती जी आक्षेप घेण्यात आलेला आहे, म्हणजे धाराशिव जिल्ह्याचे जे नुकसानग्रस्त भाग आहे तर जे नुकसान काढलेले धाराशिव जिल्ह्यात आक्षेप घेण्यात आले, त्यामुळे केंद्रीय समितीला हा अहवाल गेलेला आहे.
हो.
पण धाराशिव जिल्ह्याचा पीक विमा वाटप होईल असं काही शक्यता वर्तवण्यात येत नाही.
हं, हं.
जो ज्यावेळेस अपडेट धाराशिवचा नवीन येईल त्यावेळेस आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
आता पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा.
बरोबर.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की परभणी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यातल्या बावन्न महसुली मंडळा महसुली मंडळामध्ये हा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा जानेवारीपासून हा वाटप होणार आहे.
हां. हां.
याचबरोबर आता हे झाले मराठवाड्यातले आठ जिल्हे.
बरोबर.
मराठवाड्यातल्या या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा संपूर्ण डाटा केंद्राला सादर झालेला आहे.
हां.
अंतिम आणेवारी सुद्धा या सर्व जिल्ह्याची पन्नास पैशापेक्षा कमी आली आहे.
हां.
याचबरोबर हे जो अहवाल आहे अंतिम आणेवारीचा किंवा जी बाकीची उंबरठा उत्पादनाची जी माहिती आहे केंद्र सरकारला सादर खूप दिवसापूर्वी झालेली आहे मराठवाड्याची, त्यामुळे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपासून पीक विमा वाटप होणार आहे.
हं.
आता हे झालं मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं.
हां, हां. हो.
आता आपण बघूया विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या अकरा जिल्ह्यांचं.
बरोबर.
सर्वप्रथम विदर्भाकडून सुरुवात करूया. विदर्भातला पहिला जिल्हा आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंधरा जानेवारी पंधरा जानेवारीपासून पीक विम्याचं वाटप होणार आहे.
हं.
अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपासून तूर असेल, सॉरी मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल किंवा सोयाबीन असेल या पिकांचा पीक विमा जमा होणार आहे.
हो, हो. हां.
अमरावती जिल्ह्यातल्या नव्वद मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे.
हां.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा.
हो.
अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. अकोला जिल्ह्यातल्या बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप जे आहे ते होणार आहे.
हं.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातल्या सुद्धा सहा तालुक्यातल्या छत्तीस महसुली मंडळामध्ये सोयाबीन, तूर, सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या पिकाचा पीक विमा पंधरा जानेवारीपासून या जिल्ह्यामध्ये सुद्धा होणार आहे.
हां. हां.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा एकंदरीत यवतमाळ जिल्ह्यातल्या जवळपास नव्वद पेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये पंधरा जानेवारीपासून सोयाबीन, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा जमा होणार आहे.
हं. हो. हां, हां.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातल्या सुद्धा एकंदरीत सर्वच्या सर्व महसुली मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा सर्वाधिक पीक विमा जमा होणार आहे.
हं.
त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे.
हां.
या जिल्ह्यामध्ये सुद्धा पंधरा जानेवारीपासून पीक विम्याचं वितरण जे आहे ते होणार आहे. आता हे झाले विदर्भातले पाच जिल्हे.
हां.
आता आपण पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्याकडे वळूयात, ज्याच्यामध्ये पूर्व विदर्भातले जे सहा जिल्हे आहेत, पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे आणि चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या जिल्ह्यातील कमीत कमी शेतकऱ्यांना हेक्टरी साडेसतरा हजार तरी पीक विमा मिळणार अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आली होती.
हो. बरोबर. हं. हं, हं. हं.
या सुद्धा जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरला आहे या सुद्धा शेतकऱ्यांना हा पीक विमा पंधरा जानेवारीपासून वाटप होणार आहे.
हां.
आता त्यानंतर येऊयात आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे.
हो, बरोबर.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पंधरा जानेवारीपासून पीक विमा वितरण होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नव्वद पेक्षा जास्त मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकाचा पीक विमा जमा होणार आहे.
हं. हो. हां.
त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा यंदाचा सरसकटचा पीक विमा वाटप होणार आहे.
हां.
आणि एकंदरीत आपण संपूर्ण राज्यातल्या चौतीस जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला तर राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदाचा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा जो आहे तो सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी हा पीक विमा भेटणार आहे.
बरोबर. हं. हो.
आणि राज्यातल्या चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी जवळपास पाचशे सव्वीस कोटी रुपयाचा शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीकडे भरलेला आहे. आणि राज्य व केंद्र सरकारचं हिस्सा अनुदान म्हणून अठराशे कोटीपेक्षा जास्तचा पीक विमा आणि एकूण पहिल्या टप्प्यामध्ये एकवीसशे कोटी रुपयाचं वितरण हे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे.
बरोबर. हं. हं.
कारण की उंबरठा उत्पादनाची माहिती सादर केल्यावर एकवीस दिवसामध्ये विमा कंपनीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा वाटप करणे असतो.
हां.
जर या दिवसामध्ये जर पीक विमा वाटप नाही झाला तर बारा टक्के व्याजासह पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना पीक विमा त्यांची रक्कम द्यावी लागत आहे, अशी माहिती सुद्धा आणि असे कडक निर्देश केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे.
हो.
जर पंधरा जानेवारी पासून जर पीक विमा वाटप नाही झाला तर शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजासह पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हां. हं.
हम्म.
आणि सर, बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून तर असं सांगण्यात येत आहे की बुवा ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल मग त्यांना पीक विमा मिळणार नाही, तर त्याबाबत काय सांगणार सर तुम्ही शेतकऱ्यांना?
हा, नक्कीच ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही किंवा त्यांनी पीक विमा भरले असेल तर मिळणार, परंतु फार्मर I डीचा सध्याच काय तेवढं काही नाही पीक विम्या संदर्भामध्ये, कारण की पीक विमा भरत असतानाच फार्मर I डीची हे सांगण्यात आलेलं होतं, पण सध्याच काय ते काय महत्व त्याचं एवढं काही नाही सध्या.
हो. तर ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.